पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलादपूर तालुक्यातील माटवण मोहल्ला येथे उर्दू शाळेसमोर सोमवार दिनांक 20 मे रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास तक्रारदार गुलाम मोहिद्दीन अलिमिया नाडकर, वय वर्ष 61, राहणार माटवण यांनी अर्शद मोहम्मद सिद्दीकी नाडकर, वय वर्ष 34, राहणार माटवण याला तू मला शिवीगाळ का करतोस अशी विचारणा केली असता अर्शद मोहम्मद सिद्दीकी नाटकर याने तक्रारदार गुलाम मोहद्दीन अलिमिया नाटकर यांना त्याच्या डोक्यात दगड मारून गंभीर दुखापत करून शिवीगाळ व दमदाटी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असता पोलादपूर पोलीस ठाण्यात आरोपी अर्शद मोहम्मद सिद्दीकी नाडकर याच्या विरोधात भारतीय दंडसंहिता कलम 307, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अनिल जाधव करत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, पोलादपूर, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.